तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता ज्या आपण शेळ्या चारत आहेत मित्रांनो, तर अशाच पद्धतीने एका वावरामध्ये आपण शेळ्या चारत होतो. तर शेळ्या चारत असताना मित्रांनो आपण शेळ्या चारायला भरपूर आहे, पण शेळ्या चारत असताना स्वतः आपल्याला मालकाने सांगितलं मित्रांनो की आपल्या वावरात हे भरपूर असं तणकट होतं आहे मित्रांनो, आणि शेळ्याचा आवडीचं आहे, पण शेळ्या त्याच्यात चरत होत्या. पण काही कारणास्तव मित्रांनो तर मालकाने आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं मित्रांनो, हसून सांगितलं की बाबा तुम्ही सारा शेळ्या आपल्या वावरात तणकट होतं आहे. तर आपण पण आपल्याला वाटलं बाबा चला चारा, तर आता म्हणलंच मालकांना की आपण चारूया. तर दुसऱ्या ते 1-2 दिवस चारल्या मित्रांनो आपण त्याच्यामध्ये. तर दुसऱ्या दिवशी त्या मालकाने सकाळी सकाळी हे मित्रांनो जो पंप राहतो आपला चार्जिंगचा पंप म्हणतोय आम्ही, तर त्याचा काय आवाज येत नाही मित्रांनो, त्याने ही फवारणी केली तणनाशकची मित्रांनो. त्याच्यावर तणनाशकची फवारणी केल्याच्या नंतर त्या मालकाने आपल्याला सांगितलं नाही सुद्धा की आपण हे फवारणी केली आहे म्हणून. तर अशा पद्धतीने हे का केलं मित्रांनो आपल्याला काय माहीत नाही, पण आपली मेहनत ही आपण करतोय. पण काय त्यांना वाटलं असेल बाबा शेळ्या आहेत अशा भरपूर आहेत, पण हे भरपूर शेळ्या किंवा हे जास्त दिसतंय मित्रांनो तुम्हाला, याच्यामागे कष्ट खूप आहे. तर जे शेळीपालन करतोय त्यांनाच माहीत आहे. तर काय नाही मित्रांनो, शेळ्या आहेत आपल्या भरपूर आहेत, पण आता फिरस्ती असल्याच्या कारणामुळे मित्रांनो आपल्याला फिरणं भागच आहे. तर शेळ्यांना तणनाशकच्या वावरात शेळ्या संपूर्ण एक दिवस सरल्या मित्रांनो, तरी आपल्याला मालकांना सांगितलं नाही की बाबा आम्ही फवारणी केली आहे याच्यामध्ये. जर तुमच्याकडे शेती असेल मित्रांनो, भरपूर शेती असेल, तर असे ही चुकीची ही गोष्ट कधी करू नका तुम्ही. म्हणजे जो बी शेळीपालक आहे मित्रांनो, तर ती खूप कष्ट आहे या शेळीपालनामध्ये, मी तुम्हाला सांगतोय. तर असं त्याच्या संगे हे करू नका. वाटल्यास तर तुम्ही बोलून टाका की बाबा <clears throat> आम्ही हे फवारणी केली आहे की तू आमच्या वावरामध्ये शेळ्या आता आणू नको, किंवा तुम्हाला काही अडचण असेल की शेळ्या हे आमच्या वावरात आणू नका, तर स्पष्टपणे सांगून द्या. पुन्हा ते त्याचा प्रश्न असेल, ते आणणारही नाही मित्रांनो. फिरस्ती शेळीपालनावाल्याचं असं काम असतं आहे काहीकांचं, काही हे सांगूनही ऐकत नाही, पण आपल्यासोबत हे घडलं मित्रांनो. तर त्यांना आपल्याला हसून सांगितलं की बाबा चारून घ्या आपल्या वावरामध्ये तू, काय नाही खूप तणकट होते शेळी. कसं मित्रांनो फिरस्ते हे तणकट कमी करायचं काम हे शेळी करते, म्हणजे जो बी तो तणकट आहे ते शेळी संपूर्ण खाते. तर त्याच्यामुळे हे वावर नीट करायला बी सोपं जातं आहे, किंवा शेळ्या हे तणकट हे कमी करतात साधारणतः. तर <clears throat> शेळ्या ज्या आपण एक दिवसभर शेळ्या त्याच्यात चरल्या मित्रांनो, जे तणनाशक फवारलं होतं, तरीही त्या मालकाने आपल्याला बघत होता मालक, तरी आपल्याला सांगितलं नाही की आपण फवारणी केली आहे. तर आपल्याला आपल्या दुसऱ्या मित्रांना सांगितलं की ह्या मालकानं फवारणी केली, तर आपल्याला खूप राग आला त्याच्यावर, पण आपण काय करू शकत नाही. आपलं फिरस्ती मित्रांनो, आपल्याजवळ क्षेत्र कमी असल्या कारणामुळे आपण फिरतो इकडं तिकडं, पण आपण त्याचं काय करू शकत नाही. म्हणजे ते एक साधारणतः आपल्यावर त्याचं काहीतरी मनात डाऊट असेल मित्रांनो की बाबा शेळ्या आहेत ज्याच्याजवळ भरपूर असतात, तसं ते त्याचा प्रश्न त्याच्या मनात काय असेल ते आपण विचारलं नाही काय नाही. तर शेळ्याची खूप बेजारी झाल्या मित्रांनो, संडास लागली शेळ्यांना, खूप शेळ्या घायाळ झाल्या. तर तणनाशकमध्ये शेळ्या आवडीने चरतात, खारट लागतं आहे. तर अशा पद्धतीने शेळ्यात लगे शेळ्या जनेल आहेत आपल्या, काही तर 20+ पिल्ले आहेत आपल्या शेडवरती. पूर्ण पिल्लांना संडास लागली मित्रांनो. शेळ्याची ही काळजी घेत चला.